दिवसातून जिद्द हा प्रकार काय असतो? कधी तुम्ही स्वतःवर ट्राय करून पाहिला आहे का? त्यातला मी एक छोटासा माझ्याबरोबर इन्सिडेंट घडला, तो मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार. मी अशा मनाची एक स्त्री आहे की तकलीफ काय चीज असते या पॉईंटकडे कधी लक्ष दिलंच नाही, कारण माझा फोकस आणि माझं एम काय आहे या पॉईंटकडे मी जास्तीत जास्त लक्ष देत राहील. त्याच्यामुळे काय झालं, मी ते बिकट सिच्युएशनमधून खूप छान बाहेर पडत गेले. माझा एक छोटासा इन्सिडेंट सांगते. मी प्रेग्नेंट असताना सुद्धा माझं हे चालू होतं, लर्न चालू होतं. मी एज्युकेशन करतच होते आणि बरोबर एक्झामच्याच टायमाला माझी डिलिव्हरी झाली. तर मी असं ठरवलं की ठीक आहे ना, मला एक्झाम द्यायची, तर मी काय करेल, बाळाला पण बरोबर घेऊन जाईल. आणि मग मी बाळाला घेऊन जात होते, तर काय केलं, डॅक्सला अगोदर परमिशन घेतली सरांकडून. सगळ्या मुली एक्झाम कशी जाईल किंवा पेपर छान जातील का नाही ह्या पॉईंटचा विचार करत होते. आणि माझ्याकडे एकच पॉईंट होता की मला माझ्या बाळासाठी डॅक्सला झोळी बांधून देतील का ह्या विचारात मी होते. जर माझ्या बाळाला डॅक्सला झोळी बांधून दिली तर मी माझा पेपर छान देईल ह्या विचारात मी असायचे. आणि योगायोगाने असं झालं, मला परमिशन मिळाली आणि मी जे काही 3 आवर्सचा पेपर असतो त्याच्यामध्ये अगोदर अर्ध्या तासाची मला परमिशन भेटली होती अगोदर जायची त्या हॉलमध्ये. आणि ते मी झोळी बांधून ठेवायची व्यवस्थित, त्या बाळाला दुधाची बॉटल ती जवळ ठेवायची आणि पेपर सुरू व्हायच्या वेळेस त्याच्या अगोदर त्या बाळाला शांतपैकी झोपायचा प्रयत्न करायचे. पण एवढा सगळा त्या हॉलमध्ये गोंधळ असायचा ना, ते बाळ कशाचं झोपायचं. पण नाईविलाज असा असायचा का मी जर माझ्याबरोबर एक्झामच्या वेळेस माझी आई पण बरोबर घेतली होती, ती लक्ष द्यायला, तिला बाहेर बसवलं होतं. आणि बाळ बाळ असं असतं की भरपूर लोकं पाहिजे की तिला रडायला येणं असं होतं. ती मुलगी होती, तिचं नाव दिव्या. तर मग मी काय करायचे, एक्झाम तर माझ्या माइंडमध्ये एक्झाम होती कशी द्यायची, पेपरच्या वेळेस आपण कसा स्टडी केला हे सगळं पॉईंट बाजूला ठेवून ते बाळ मी रडून नाही दिलं. त्या 3 आवर्समध्ये ते बाळ रडून नाही दिलं. जे होईल ते एक क्वेश्चन आहे त्याचा आन्सर द्यायचे, ते मध्येच चालू असायचं रडारडी इकडं तिकडं. तुम्हाला तर माहिती बाळा म्हणजे काय चीज आहे. तर त्यावेळेस मला असं नव्हतं वाटत मी खूप तकलीफमधून जाते. मला फक्त एवढंच वाटायचं की हां, 3 आवर्ससाठी हे मी रडून नाही देणार आणि पेपर पण छान देईल असा विचार करायचे. म्हणजे मग तिला थोडा वेळ घ्यायचे, दूध पाजायचे, परत त्या झोळीत टाकायचे. तुम्ही विचार करा ती मानसिकता काय असेल म्हणजे. आणि त्यावेळेस माझ्या डोक्यात एकच की माझा पेपर मला सोपा गेला, हा मला आनंद होता की ठीक आहे ना, मी जे स्टडी केलाय त्याचं मला आन्सर देता आले. या विचारात मी असायचे. म्हणजे सिच्युएशन काय बिकट असते हे त्या मोमेंटमध्ये असताना ना तुम्ही कशा प्रकारे कशा आयडियांचा उपयोग करतात ना, ते खूप महत्त्वाचं आहे. आणि खूप छानपैकी मी सगळे माझे पेपर दिले, त्याच्यात मी पास झाले. माझ्या बाळाने मला सपोर्ट दिला, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. म्हणजेच काय की जर तुम्ही ना स्वतःकडे लक्ष देत असताना तुम्हाला त्या वर्गातल्या मुली काय म्हणत असतील, त्या कशा नजरेने पाहत असतील, सर काय म्हणत असतील, त्या पॉईंटकडे लक्षच जात नाही. पॉईंटकडे एकच लक्ष जातं, कोणत्या आपला पेपर आपण छान देऊ शकलो. हे फोकस होतं, हे एम होतं माझं. आणि खूप छानपैकी त्या सिच्युएशनमधून बाहेर पडले मी. आज मला खूप कॉन्फिडन्स, प्राऊड फील होतोय. तो जो मी सगळ्या सिच्युएशनमधून खूप छान बाहेर पडले, मला खूप कॉन्फिडन्स फील होतोय, खूप भारी वाटतं की असे युनिक जर आपल्याबरोबर घडत असेल ना गोष्टी, तर खरंच आपण भाग्यवान आहेत असं समजायचं आणि त्या सिच्युएशनमधून खूप छान बाहेर पडायचं. जर तुमच्याबरोबर अशा बिकट सिच्युएशन घडत असतील तर तुम्ही खूप भाग्यवान आहेत असं समजा आणि त्यातून खूप भारी बाहेर पडा.